नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अगदी महत्त्वाचा प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर पहा, मंथनची परीक्षा आता येत्या रविवारी होणार आहे. तर मंथनच्या परीक्षेमध्ये ती आता तिसरी चौथीसाठी अगदी महत्त्वपूर्ण प्रश्न आहे जो तुम्ही आता पाहायचा आहे आणि व्यवस्थित समजून घ्यायचं विद्यार्थ्यांना, आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चुकवायचं नाही आहे. तर पहा, अशा प्रकारचा प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारलं जातं की कोणत्याही संख्या दिली जाते आणि संख्येच्या पुढे येणारी किंवा मागील येणारी संख्या काढा, सम किंवा विषम अशा दोन्ही प्रकारे आपल्याला विचारलं जातं. तर पहा, हे आपल्याला ट्रिकनं लक्षात ठेवायचं आहे. जर आपल्याला अगोदरची म्हणजेच मागची संख्या विचारली तर आपल्याला वजाबाकी करायची आहे, तर पुढील किंवा नंतरसाठी आपल्याला अधिक करायचं आहे. तर हे प्रश्न कशा प्रकारे सोडवायचे आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर पहा, इथे मी उदाहरण दिलेलं आहे, 11च्या मागील चौथी समसंख्या. तर 11 ही एक संख्या आहे. जर दिलेली संख्या सम असेल आणि पुढील आपल्याला समच विचारलं असेल तर त्यासाठी एक वेगळा नियम आहे, आणि दिलेली संख्या सम आणि विचारलेली विषम त्यासाठी एक नियम आहे. तर पहा, 11 ही संख्या काय आहे? विषम आहे. 11 ही असताना विषम आहे. आपल्याला विचारलं आहे मागील चौथी समसंख्या, तर मागील आपल्याला चौथी सांगितलेलं आहे आणि समसंख्या, मागीलसाठी आपल्याला वजाबाकी तर करायचंच आहे. मग कितवी विचारली आपल्याला? चौथी. मग चौथीचं आपल्याला काय करायचं आहे? 4चं दुप्पट करायचं आहे, दुपटीमधून एक कमी करायचं आहे, म्हणजे 4 दोन्ही 8 वजा 1 किती आले उत्तर? 7. मग 7 आपल्याला काय करायचं आहे? या संख्येतून, या दिलेल्या संख्येतूनच वजा करायचं आहे. म्हणजेच 11 वजा 7 केलं की उत्तर किती आले? 4. म्हणजेच 11च्या मागची चौथी समसंख्या ही 4 असणार आहे. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा, मागीलसाठी आपल्याला वजाबाकी करायची आहे, तर पुढची संख्या विचारायला काय करावं लागेल? बेरीज करायची आहे. 11च्या पुढील चौथी समसंख्या, तर पहा चौथी म्हणलेलं आहे आणि सम विषम आहे आणि आपल्याला सम विचारलं आहे, म्हणून आपल्याला 4च्या दुप्पट करायचं आहे, वजा 1 म्हणजे 7च काय करायचं आपल्याला पुढील विचारल्यामुळे आपल्याला आधीच्या संख्येमध्ये मिळवायचे आहे. म्हणजेच 11 अधिक 7 बरोबर उत्तर किती आलेलं आहे? 18. तर पहा, 11च्या मागील विचारल्यावर आपण काय केलं? चौथीच्या दुप्पट केलं, वजा 1 केलं, 7 केलं. का बरं 7 दुप्पट करून वजा 1 केलं? कारण दिलेली संख्या विषम होती आणि आपल्याला सम विचारलं होतं, म्हणून आपण दुपटीमधून 1 कमी करून ते आधीच्या संख्येतून वजा केलं मागीलसाठी, आणि तेच आपण पुढीलसाठी काय केलेलं आहे? बेरीज केलेली आहे. 11 अधिक 7 केलेलं आहे 18. तर अशा प्रकारे 11च्या मागील चौथी समसंख्या आहे 4, तर पुढील चौथी समसंख्या आहे 18. तर अशा प्रकारे हे आपलं उत्तर शोधायचं आहे. तसेच पहा, जर 11च्या मागील चौथी विषम संख्या विचारली तर काय करायचं आपल्याला? इथे आपल्याला सम विचारलं होतं, आता आपल्याला विषम विचारलेलं आहे. मग विषम विचारल्यावर आपल्याला काय करायचं आहे? कितवी संख्या विचारली आहे? चौथी, त्याच्या दुप्पट का करायचं आहे फक्त? कारण दिलेली संख्या विषम आणि विचारलेली देखील विषम आहे, म्हणून फक्त आपल्याला दुप्पट करायचं आहे आणि मागील विचारल्यामुळे आपल्याला वजाच करायचं आहे. आधीच्या संख्येतून आपल्याला फक्त दुप्पट वजा करायचे, म्हणजे 11तून 8 गेलं 3 ही असणार आहे 11च्या मागील चौथी विषम संख्या.
त्यानंतर तसंच पहा, 11च्या पुढील विचारल्यावर काय करायचं आपल्याला? चौथी. मग 4च्या दुप्पटच करायचं आपल्याला 8, परंतु इथे पुढची विचारल्यामुळे आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजे 11 अधिक 8 बरोबर 19 हे असणार आहे 11च्या पुढील चौथी विषम संख्या. मग पहा, 19 असणार आहे 11च्या पुढे येणारी चौथी विषम संख्या. तर अशा प्रकारे हे आपल्याला सोडायचं असतं. जर आपल्याला मागील विचारलं तर वजाबाकी करायचं आहे, पुढील विचारलं तर अधिक करायचं आहे आणि किती विचारलं त्याच्या दुप्पट करायचं आहे. जर सारख्या संख्या असतील, विषमला विषम विचारलं तर आपल्याला दुप्पट मिळवायचे किंवा वजा करायचे. जर सम आणि विषम असं जोड्या दिलं असेल तर आपल्याला काय करायचं, दुपटीतून एक कमी करून मागची विचारलं तर वजाबाकी, पुढील विचारलं तर बेरीज. अशा प्रकारे हे आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. आहे की तुमच्या लक्षात आलं असणार आहे. तर अशाच प्रकारचा प्रश्न या परीक्षेमध्ये आलं होतं. तर इथे पहा, 73च्या अगोदर येणारी, इथे अगोदर हा शब्द वापरला आहे, अगोदरचा अर्थ देखील काय होतो, मागील. मागीलसाठी आपल्याला वजाबाकी करायची आहे. येणारी सहावी समसंख्या कोणती विचारलं होतं. मग पहा, 73 ही असताना कोणती संख्या आहे? विषम, आणि आपल्याला विचारलं आहे सम. मग काय करायचं, 6च्या दुप्पटमधून एक कमी करायचं, 6 2 12 वजा 1 11. मग हे अगोदरची विचारल्यामुळे पुन्हा आपल्याला 73मधून वजाच करावं लागणार आहे. मग 73 वजा 11 बरोबर किती आलेलं उत्तर, 62. तर अशा प्रकारे 62 हे असणार आहे याचं बरोबर उत्तर. तर अशाच प्रकारचा प्रश्न मी तुम्हाला इथे दिलेला आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना PDF हवं होतं, PDF खूप विद्यार्थी मागतात मला, तर तुम्ही काय करायचं आहे, टेलिग्रामला स्कॉलरशिप स्टडी पॉईंट या चॅनलला जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो. तिथं मी PDF share करत असते, तुम्ही PDF तिथून डाउनलोड करून आणखीन चांगल्या प्रकारे तुमच्या परीक्षेचा सराव करू शकता. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी तुम्हाला शिकवलं समजलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.